काम तमाम.
तर नमस्कार मंडळी, Prem Patil चॅनल तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याला आलेलो आहे धामणगाव अड्ड्यात. बघू शकता अड्ड्यात आणलेलं आहे देवा आणि पिस्तूल. देवाची शर्यत जमलेली आहे आता. नाही त्याचा पायरा आहे सोन्या, त्याला नेलेलं आहे पुढे. आता त्यांची शर्यत आता यांना चालवलं आम्ही सुट्टीवर. तुम्हाला दाखवतो त्यांची पूर्ण शर्यत तुम्हाला. नाही बघू शकता आपली देवा ग्रुपची सर्व पोरं पण आलेली आहेत. न सर्व अर्धी पोरं गेलं तर आता सुट्टीकडे सुट्टीवर, तर याला पण नेऊ आता सुट्टीवर आपण. बघूया, भेटूया पुढे. बैल बघू शकता किती फ्रेश आली तुम्ही.
येत आहे बघू. बघू त्याने मी सोडते. बाडकी थांब बघू आता तोल्यावर.
बघू शकता तुम्ही सगळं मंडळ द्यायचे देवा ग्रुपचे मेंबर्स.
नाही ती येल्यावर बघ. हा कोण हे दया हे थांब थांब थांब.
जावं आहे तर डायरेक्ट सुट्टीवर यायचे देवाचे आणि सोन्याचे. हा बघू शकता तुम्ही देवाचा पायरा, दोन्ही बैल सुट्टीवर चाललेला आहे. आणि आता बघू शकता त्या साईडला देवा, हे बघू शकता त्या साईडला निघालेला त्याचा पायरा सोन्या. हा बघू शकता थोडासा धावरला काय लगेच ॲग्रेसिव्ह झालेला आहे. थोडासा रनअप काय दिला लगेच ॲग्रेसिव्ह. आता त्याला चालवलं आहे देव करायला आणि तिथून डायरेक्ट सुट्टीवर. चला चाललेलं आता सुट्टीवर बैला. बघू शकता या साईडला तुम्ही बैला झोपीत घेतलेलं आहे. आता सोन्याला झोपलेलं आहे ना, आता देवाला झोपणार आहेत. बघू शकता देवाला झोपीत घेतलेलं आता.
बघा चांगली शरद लागली जाते. दोन्हीचं पारलं करण्याचं प्रेक्षकांना पाहायला मिळतंय. अतिशय चांगली शरद. दोन्ही चालक चांगला प्रयत्न करतात. बघा समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा. बाजूला व्हा. आता शर्यत.
बघू शकता तुम्ही शर्यत जिंकलेली आहे आता.
गणपती बाप्पा. बघू शकता तुम्ही आता शर्यत जिंकलेली आहे, गुलाल बिलाल मारलेला आहे. कधी कधी लगातार सात शर्ती जिंकलेल्या आहे. बघू शकता आता तुम्ही, हा सहावा गुलाल आहे. लगातार चार शर्ती देवा आणि सोन्यानी लगातार. बघू शकता आता देवा आणि सोन्याचा हा पायरा शर्यत जिंकलेली आहे देवी. देवाचा हा सा- लगातार सहावा गुलाल आहे. बघू शकता तुम्ही देवा आता सोडताना किती रगी करतो, आता ऐकत नाही, फुल ॲग्रेसिव्ह झालेला आहे आता. हे सर हे सर बघू शकता आता देवाला घेऊन चालवलेलं आहे आता. नया साईडला बघू शकता तुम्ही सोन्या, सोन्या पण तेवढा चिकन करते. बघू शकता देवारकाच ना. हा बघू शकता तुम्ही देवा आता आणलेल्या जागेवर बांधण्यासाठी यांना. चला आता निघतो. अजून एक नाव फिरवायचं चाललेला, पण आता नाव वरलेच नाही, त्याबद्दल टेम्पोत बाईला भरीत घेतल्यात. बघू शकता हा पिस्तूल देवा दे पिस्तूलची पण शरत झाली नाही. हा लेट आलो होतो ना अड्ड्यात त्या कारणास ना. आता देवाला टेम्पो भरीत घेतलेला आहे. तर आता देवाला पण टेम्पो टाकलेला आहे. आता याला बांधती ना पिस्तूला पण टाकती. चला ही व्हिडिओ एवढीच, भेटूया पुढच्या व्हिडिओ.